आहेस. सॉरी, मितालीकडून.
आज मी प्रयत्न करते चांगलं बोलायचा.
घरचे वाद घरी ठेवा प्लीज, माझी विनंती आहे. क्षिती, तुलाही प्लीज.
अ, सिद्धार्थ आणि माझा हा पहिला चित्रपट आहे, त्याच्यामुळे अ, नवरा म्हणून तर मी अनेकदा त्याच्याबद्दल बोललेच आहे अ, वेगवेगळ्या इंटरव्ह्यूजमधून की तो खरंच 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 खूप चांगला आहे. मी अजिबात खोटं नाही म्हणत आहे. पण अ, यावेळेला मला त्याचा एक वेगळा अ, पैलू एक्सप्लोअर करता आला, जो को ॲक्टर म्हणून आम्ही एकत्र काम केलं त्याच्यामुळे झालं. आणि अ, मला खरंच खूप मजा आली. मा- मी अगदी खरं सांगायचं तर मला एक बारीक दडपण होतं, कारण नवऱ्याबरोबर काम करते ही एक्साइटमेंट आहेच आहे, पण सिद्धार्थ चांदेकर बरोबर काम करते ह्याचं थोडं मला दडपण होतं. पण अ, अर्थातच सिद्धाने ते अस- असं पळवून लावलं. खूप मजा आली आम्हाला एकत्र काम करताना आणि अ, मला त्याची बिहाइंड the camera process बघता आली, जी कधी मी अनुभवली नव्हती याआधी. सो या ओव्हरऑल आम्ही मज्जा मज्जा करतच काम केलंय.
म्हणजे मितालीच्या मते सिद्धार्थ चांदेकर हे प्युअर चांदी आहे, चांदीचं वर्क नाहीये.
प्युअर, प्युअर, येस.